नमस्कार. आज दिनांक 1 जून 2025, नाशिक येथील कविवर्य काशीनाथजी महाजन यांचा आज 69वा वाढदिवस आणि त्यानिमित्त त्यांनी काव्यात्मक केलेलं आत्मचिंतन मी आपणापुढे सादर करीत आहे. रचनेचं नाव आहे दान नव्या चैतन्याचे. जीवनात आनंदाचे गोड गीत गावे, क्षणोक्षणी आयुष्यावर प्रेम तू करावे. संकटात असतानाही खचायचे नाही, झुंज द्यायची तू मागे हटायचे नाही. शूरवीर योद्ध्या सम तू धैर्य दाखवावे, क्षणोक्षणी आयुष्यावर प्रेम तू करावे, गोड गीत गावे. जगात या सर्वोत्तम हा प्रेम धर्म आहे, दुःखितास सुख देण्याचे श्रेष्ठ कर्म आहे. संत सज्जनांचे मंगल चरण तू धरावे, क्षणोक्षणी आयुष्यावर प्रेम तू करावे, गोड गीत गावे. एक एक क्षण मोलाचा जीवनी ठरावा, ठसा तुझ्या कर्तव्याचा त्यावरी दिसावा. नाम प्रभूचेही तेव्हा मुखे आळवावे, क्षणोक्षणी आयुष्यावर प्रेम तू करावे, गोड गीत गावे. रोज नव्या दिवसाचा हा योग नवा आहे, शुभारंभ काही सुंदर रोज हवा आहे. प्रभो नव्या चैतन्याचे रोज दान द्यावे. क्षणोक्षणी आयुष्यावर प्रेम तू करावे, गोड गीत गावे. धन्यवाद.